एवढी मस्त मजा असते ना या वारीत, महिनाभर का फिरतच राहावं, जावंच नाही कधी घरी.
हे महिला वारकऱ्यांचे आमचे माहेर.
350 शुगर, 200 BP चालूच असतं. इकडे 20 दिवसात एक गोळी पण नाही घेत आम्ही, तरीसुद्धा काही नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण सध्या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी आहोत. आता पंढरपूरच्या वारीमध्ये तुम्ही बघा की या ठिकाणी महिला, पुरुष, लहान मुलंसुद्धा सहभागी झालेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळे अनुभव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर मांडत आहोत. आपल्यासोबत ज्या महिला वारकरी आहेत, या महिला वारकरींचं कसं सकाळपासून नियोजन असतं, त्यांचे जे अनुभव आहे आपण ते जाणून घेऊ. ही गोविंद महाराज केंद्रे बाबा यांची दिंडी आहे, सर्वात मोठी दिंडी आहे. आपल्यासोबत या ठिकाणी विष्णू महाराज केंद्रेसुद्धा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी आता पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. आपल्यासोबत ज्या महिला वारकरी आहेत त्यांच्यासोबत आपण काही अनुभव जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी सातपाटी गावातली, पालघर तालुक्यातली एक महिला आहे. माझं नाव सुनंदा तरे आहे. मी माझा आज 21 वर्ष झालं या दिंडीत येतोय. असं वाटतंय मरून जावं आणि महाराजांच्या पोटी जन्माला यावं, कारण या दिंडीचं वैशिष्ट्यच वेगळं आहे. असं वाटतं काय वर्षभर वारीच करीत राहावं. एवढं नियोजन यांचं, एवढं सुंदर नियोजन आहे. मस्त.
काय अनुभव असतो तुमचा दिवसभरात, म्हणजे दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसे कार्यक्रम असतात?
दिवसभरात अनुभव, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमचे कार्यक्रम म्हणजे आंघोळ्या पांघोळ्या झाल्या, देवपूजा झाली का आम्ही पायी चालायला लागतो. बरं, दिंडीतून दुपारचं जेवण आम्हाला व्यवस्थित असतं, संध्याकाळी जेवण असतं. म्हणजे खाणं पिणंसुद्धा व्यवस्थित, उत्तम, अतिप्रतिम असतं आमचं जेवण बिवण. महाराजांच्या थ्रू असते सगळं, म्हणजे काहीच ना. आणि अशी ओढ असते ना आम्हाला का एक तर संध्याकाळी आधी कधी रावटी दिसते आणि आमचे महाराज दिसतात. प्रवचन, सुंदर प्रवचन असतं महाराजांचं. एवढी मस्त मजा असते ना या वारीत, महिनाभर का फिरतच राहावं, जावंच नाही कधी घरी.
हे महिला वारकऱ्यांचे आमचे माहेरच आहे आमचं.
माहेर आहे, माहेर आहे, खरं माहेर आहे.
हे बाबा, हे आमचं माहेर आहे आमचं. आम्हाला इतका आनंद होतो ना, आम्हाला फक्त
आनंद होतो ना, खरंच डोळे भरून येतात आमचे. का
जात
आम्ही तर आता म्हातारे झालोत, पण आमचे लहान बाळंसुद्धा यायला तयार झालेत. आता आमच्या 7 वर्षाचा मुलगा पण आला एक नातवंड.
आनंद उत्सव आहे हा.
एवढा आनंदाचा उत्सव ना कधी डोळे भरून पाहायला भेटेल का नाही असं वाटतं आम्हाला. यंदा आलो तर पुढच्या वर्षी काय आमचा भरोसा आहे का नाही ना, तरीसुद्धा असं वाटतं का आम्ही वारंवार असं वारीच करावं.
तुम्ही आता पायी चालत आलेले आहात, काही तुम्हाला असं काही त्रास वगैरे किंवा?
काहीच नाही, काहीच नाही. घरी अगदी आजारी ना आजारी, 350 शुगर, 200 BP चालूच असतं. इकडे 20 दिवसात एक गोळी पण नाही घेत आम्ही, तरीसुद्धा काही नाही. एकदम मस्त मजेत सकाळी उठतो, पहाटे चालायला लागतो.
वारी चालायला तर
रामकृष्ण हरी.
आता याच्यामध्ये तुमच्या मानसिक कसा बदल झाला? म्हणजे घरी असताना आपल्याला खूप टेन्शनमध्ये असतो, कुठली तरी चिंता असते, इथे आल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
टेन्शन हा ना, हा ना, पूर्ण संसार, इकडे काहीच नाही, कुठलं टेन्शन नाही, काही नाही. दुपारी गेलो, महाराज जेवायला देणार पोट भरून, ते पण संध्याकाळी प्रवचन ऐकायला भेटणार. सुंदर प्रवचन असतो, नामस्मरण, हरिपाठ.
हरिपाठ.
त्याच्यामध्ये गुंग होतं ना का माहितीच नाही पडत घर कुठे आहे आणि पोरं कुठे आहेत.
वेळेचं टायमिंग पण राहत नाही.
नाही, भान नाही राहत.
आता हे ज्या दिंडीमध्ये बऱ्याचशा तुमच्यासोबत महिला आहेत, यांच्यासोबत तुमची काही नवीन ओळख झालेली आहे?
हो हो, चिक्कर चिक्कर ओळख झाले. नवीन नवीन महिला, नवीन नवीन पोरं पण अगदी असं माऊली माऊली करून हाका मारतात ना, असं घरी पण कोणी हाक नाही मारत, एवढं प्रेमाने हाका मारतात. मस्त
एक आहे माऊली.
मस्त वाटतं, छान वाटतंय.
ह्या वारीत सगळ्यांची, ह्या वारीत ना कोण कुणाच नाही, फक्त माऊली म्हटलं की त्या माऊलीला इतकं वाटतं की आपले प्रेम.
प्रेम प्रेम वाटतो त्याच्यात.
माऊली मग सगळ्या जगाची माऊली आणि आपल्याला ते सगळे आपण लोकांना माऊली म्हणतो, ते आपल्याला म्हणजे इथं दुसरा कुठलाच भेद नाही, महिला पुरुषात भेद नाही, सगळ्यांची माऊलीच आहे सगळे.
ते माऊली म्हणजे हे तुमचं नातंच तयार झालेलं आहे.
नाता झाला, प्रेमाचं नातं झालं.
नातं तयार झालं, प्रेमाचं नातं, जबरदस्त नातं आहे हे. सांगतात ना रक्ताचं नातं रक्त पातळ झाल्यानंतर कमी पण होतं, पण हे परमार्थिक नातं आहे ना, घट्ट आहे.
हा, तर हे नातं माऊलीच नातं हे कधीच तुटणार नाही. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत तुटणार नाही, तुटणार नाही.
तुटता तुटता श्वास आहे तोपर्यंत हे नातं आहे. असं घरची लोक नाही दिसली तरी चालतात, पण ही परमार्थिक लोक दिसली पाहिजे असं वाटतं.
का हे पाहिजे.
कधी भेटतात एवढं.
ऊन वारा कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे वारकरी आहेत हे तग धरून राहतात. त्याचं कारण म्हणजे जबरदस्त नियोजन. म्हणजे जे आपल्याकडे बघतोय की परदेशातले सुद्धा असंख्य पर्यटक खास आपल्याकडे येतात, त्याचं कारण म्हणजे इथलं जे मॅनेजमेंट आहे हे मॅनेजमेंट तुम्हाला जगामध्ये कुठेही दिसणार नाही. खूपच एक भक्तीचा मेळा या ठिकाणी असतो. आपल्यासोबत आता असंख्य वारकरी महिला होत्या. महाराजांनी सुद्धा याविषयी आपल्याला पूर्वीच माहिती दिलेली आहे आणि एकूणच सगळं नियोजन बघता ही वारी खूपच एक आपल्या महाराष्ट्राला समृद्ध करणारी आहे. मित्रांनो, अतिशय वेगळा विषय तुमच्यासमोर मांडलेला आहे. प्रत्यक्ष वारीमध्ये जाऊन त्या ठिकाणचे कसे वातावरण असतं, त्या ठिकाणचे जे वारकऱ्यांच्या मनामध्ये काय भावना चालू असतात हे तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक दर्शवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.